ओय बाई, ओय बाई शाखा, मी तुला शेळ्या देणार नाही वाटून. ओय बाई.
तर बघा याच्यावर ajay devgan काय म्हणतो.
मला शेळ्या वाटून पाहिजात, वाटून पाहिजात, मला शेळ्या वाटून पाहिजात.
तर मग मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी amrish puri आणि ajay devganची मी mimicry करणार आहे. तर बघा, ajay devgan अमरीश पुरीला मला शेळ्या वाटून दे असं म्हणतो. तर amrish puri अजिबात देत नाही. amrish puri म्हणतो, तू कावा शेळ्यांकडे गेला नाही काय नाही, मी सारखं शेळ्यांकडे जातो, हा शेळ्या वळतो, तू कावा शेळ्यांकडे गेला नाही, तुला वाटून कसं काय देऊ मी. तर बघा आजच्या व्हिडिओत तुम्ही लय हसणार आहेत. तर बघा, आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायचं काय विसरू नका. तर मग बघा चालू करूया मग. तर बघा, ajay devgan येतो अमरीश पुरीजवळ आणि अमरीश पुरीजवळ आल्याच्या नंतर ajay devgan अमरीश पुरीला अशा प्रकारे म्हणतो,
मला शेळ्याची वाटप पाहिजे, वाटप पाहिजे, मला शेळ्या द्या.
तर बघा याच्यावर amrish puri बघा, amrish puri एकदम चिडतो आणि amrish puri Ajay देवगणला म्हणतो,
ओय बाई, ओय बैल, ओय बैल शाखा, ओय बैल शाखा, तुला कशाची वाटप पाहिजे? तू कवा शेळ्याकडे गेला नाही. ओय बाई, मी पार म्हातारा झालो तरी मी एकटा शेळ्यांकडे जातोय. तू कवा उभ्या आयुष्यात शेळ्यांकडे गेला नाही, कवा एक दिवस सुद्धा शेळ्या वळल्या नाही, आणि तुला कशाची वाटप पाहिजे? हरामखोरा.
तर बघा amrish puri Ajay देवगणला अशा प्रकारे म्हणतो. तर ajay devgan बघा अमरीश पुरीला काय म्हणतो,
मला काय सांगू नको, मला शेळ्यांची वाटप पाहिजे म्हणजे पाहिजे, पाहिजे म्हणजे पाहिजे.
तर बघा ajay devgan असं म्हणल्यावर amrish puri बघा काय म्हणतोय.
ओय बाई, ए बैल शाखा, तुला मी शेळ्या अजिबात देणार नाही हरामखोर. कशाची वाटप म्हणतोस? तू कवा शेळ्यांकडे गेला नाही. मी पार म्हातारा झालो तरी मी एकटा शेळ्यांकडे जातोय आणि तुला कशाची फुकाटची फाकट पाहिजे? हा, तुला कशाची फुकाटची फाकाट वाटप पाहिजे शेळ्यांची? तुला मी अजिबात देणार नाही. जा इथून लवकर.
तर बघा याच्या मग ajay devgan एकदम चिडतो. बघा ajay devgan चिडून काय म्हणतो अमरीश पुरीला.
मांडलं मी कवा शाळ्यांकडे जात नाही, मांडलं म्या कवा शाळ्या वळल्या नाही, पण मी शाळ्यांना लय जीव लावतो, लय जीव लावतो. मी दररोज शाळ्यांना कंगव्याने विचारित असतो. एवढा मी शाळ्यांना जीव लावित असतो, त्यामुळे मला वाटप पाहिजे.
बघा मग असा ajay devgan म्हणतो अमरीश पुरीला. तर अमरीश पुरी बघा, अमरीश पुरी एकदम चिडवतो ना. अमरीश पुरी अजय देवगणला काय म्हणतो बघा.
ओय बाई, तू म्हणतो शाळ्यांना मी लय जीव लावतो, मी शाळ्यांना दररोज कंगव्याने विसरितो आणि त्यांनी तुला वाटप पाहिजे वय. कवा शाळ्यांकडे गेला नाहीस तू आणि तू निस्ता विमल खात असतोस आणि तुला शाळ्यांची वाटप कशाला पाहिजे? हा,
एकदम अमरीश पुरी शाखाव म्हणजे अजय देवगणवर एकदम चिडवतो आणि परत एकदा म्हणतो,
ए बाई, तुला अजिबात मी शाळ्यांची वाटणी करू देणार नाही. तुला मी एक सुद्धा शिळी देणार नाही. ओय बाई, जा तिकडे, तू विमल खाण्याच्याच लायकीच आहेस. सारखा दिवसभर विमल खात असतोस. काय शाळा तरी जपायला येतात का तुला? शाळ्यांकडे कावा तू जात नाही, शाळा एक सुद्धा दिवस वळीत नाहीस आणि तुला वाटणी पाहिजे वय. अरे म्या जर का तुला शाळा दिल्या तर तू शाळांकडे जायचा नाही, तू शाळ्या वळायचा नाही. अरे तू शाळ्या मारशील. ओय बाई, तुला मी अजिबात शाळा देणार नाही.
तर बघा अमरीश पुरी अजय देवगणला असं म्हणतो. तर ajay devgan बघा अमरीश पुरीला काय म्हणतो.
तुला मी एवढा येडा दिसलो काय? मी माझ्या शेळ्यांचं काय पण करीन, तुला काय त्याचं घेणं देणं आहे का? घेणं देणं आहे का? मी माझ्या शेळ्यांना चारायला नेईन, नाहीतर तशाच उपाशी राहू देईन. तुला काय घेणं देणं आहे का? तुला काय घेणं देणं आहे का?
तर बघा ajay devgan चिडतो ना असं म्हणतो. तर बघा amrish puri याच्यावर काय म्हणतो मग.
ओय बाई, तू शेळ्या देण्याच्या लायकीचा नाहीस. ओय बाई, मी कशाला फुकटची फाकट पाप घेऊ? म्या जर का तुला शेळ्या दिल्या, अरे तू त्यांना जिवंतपणी मारून टाकशील. तू शेळ्या देण्याच्या लायकीचा नाहीस. ओय बाई, कवा काडीचं काम करीत नाही, शेळ्यांना कवा पाणी लावणी ठेवीत नाही, आणि तुला शेळ्यांची वाटणी पाहिजे वय? अरे जाना मरून, पण मी तुला शेळ्या देणार नाही, शेळ्यांची वाटणी सुद्धा करणार नाही. ओय बाई, आता मला नको तंग करू, एकतर आधीच माझा घसा बसलाय. ओय बाई.
तर बघा याच्यावर ajay devgan बघा याच्यावर काय म्हणतो अमरीश पुरीला.
तुझा घसा बसू दे, नाहीतर तुझा जाळ होऊ दे, मला काय तुझं काय घेणं देणं नाही, घेणं देणं नाही. मला फक्त माझ्या शेळ्या पाहिजेत, मला शेळ्यांची वाटणी पाहिजे, वाटणी पाहिजे, मला वाटणी पाहिजे.
तर बघा ajay devgan अमरीश पुरीला असं म्हणतो. तर amrish puri बघा अजय देवगणला परत काय म्हणतो.
ओय बाई, अरे डुकरावणी तोंड आहे तुझं, अरे डुक्कर तोंड्या, मला जास्त शिव्या द्यायला नको लावू. तुला शेळ्या वळाची अक्कल आहे का? आणि मला मागतो वय शेळ्याची वाटणी. आता माझा लय मार खाशीन तू, आणि माझ्या शिव्या पण लय खाशीन. तू इथून जा लवकर, तू विमल खाण्याच्याच लायकीचा आहेस.
शेळ्याचं तुला काय माहिती का? शेळ्याची कशी राखणदारी करायची असती तुला माहिती का? लागलाय वाटणी मागायला. नाही देत जा. जा, तुला कुणाला बोलवायची ती बोलेव, पण मी तुला शेळ्यांची वाटणी देणार नाही. एक सुद्धा शेळीला तुला हात लावू देणार नाही मी. जा, कुणाला बोलवायची ती बोलेव. जा तिकडे विमल खा जा.
तर बघा, ajay devgan आपलं amrish puri Ajay देवगणला असं म्हणतो. तर ajay devgan बघा, ajay devgan चिडवतो आणि विमलच्या बाबतीत बघा काय म्हणतोय.
तुला काय माझं घेणं देणं आहे का? मी विमल खाऊ नाहीतर नाही खाऊ, तुला काय माझं घेणं देणं आहे का? घेणं देणं आहे का? सारखं विमलचं म्हणत असतोस. मी विमल आणि खाणार, पण मी विमल कमी खायचं करणार नाही, जास्त करणार, उलट जास्त करणार. मी विमल जास्त खाणार, जास्त खाणार.
तर बघा, असं अमरीश पुरीला म्हणतो ajay devgan, कारण amrish puri सारखं Ajay देवगणला म्हणत असतो जा तिकडं विमल खा, कारण Ajay देवगणला तुम्हाला तर माहिती आहे, Ajay देवगणला किती विमल खायचा नाद आहे. तर बघा याच्यावर amrish puri बघा Ajay देवगणला काय म्हणतोय.
उई बाई, उई बाई आजा, मग का सारखाच विमल खात असतोस? आज 24 तास सारखा विमल खात असतोस तू, मग तुला मी म्हणणारच ना, कशाला विमल खात असतोस मग? तुला शेळ्या देण्याच्या तू लायकीचा नाहीस, तू फक्त विमल खाण्याच्या लायकीचा आहेस. सारखं माझ्याकडून विमल खायला पैसे घेत असतोस आणि तुला शेळ्या पाहिजेत वय. अरे जा ना तिकडं मळ्यातला गुखा, पण मी तुला शेळ्या देणार नाही. अरे शेळ्यांना मी कमीत कमी सुद्धा हात सुद्धा लावू देणार नाही मी. शेळ्या तर लांबच राहिल्या, जाय तू जा.
तर बघा, amrish puri Ajay देवगणला असं हिडकितो. त्या amrish puri ajay devgan बघा की अमरीश पुरीला काय म्हणतो याच्यावर.
मी सुद्धा शेळ्या घेतल्याशिवाय जाणार नाही. शेळ्या मी घेऊनच जाणार, घेऊनच जाणार.
तुझी न माझी भांडणं का व्हायना बघ, उजळण तिथं उजळण, पण मी शेळ्या घेऊनच जाणार, घेऊनच जाणार. मला ती तांबडी शेळी लय आवडली आणि दोन टिक्या शेळ्या, त्या मी तीन शेळ्या घेऊनच जाणार, घेऊनच जाणार. कुणाचा बाप आडवा येतोय ते मी बघतोच, बघतोच, पण मी शेळ्या घेऊनच जाणार, घेऊनच जाणार, मी घेऊनच जाणार.
तर बघा, असं म्हणतो ajay devgan अमरीशपुरीला. आणि अजय देवगणला कोणत्या शेळ्या आवडतात? दोन टिक्या शेळ्या आणि एक तांबडी शेळी. तर बघा, आज amrish puri बघा अजय देवगणला या विषयावर काय म्हणतोय बघा.
ओय बाई, अरे जास्त माझ्या नादी लागू नको, माझ्या नादी काय तू लागू नको. अरे मी लय बेकार माणूस आहे, त्यामुळं माझ्या काय तू नादी लागू नको. आणि धमक्या मला देतोस काय तू? अरे जा, कुणाच्या पण बापाला घेऊन ये, पण त्याला हाणतो आणि मी तुझ्या पण डोक्यात काठी घालतो, तुमच्या दोघांना पण मारून टाकतो. तुझा लय माझ्या माग त्रास आहे. अरे नीट जगू दे मला. ओय बाई, तुला ज्या तीन शेळ्या आवडल्यात त्या मला लय आवडत्यात. अरे दोन टिक्या शेळ्या आणि तू म्हणतोस ना तांबडी शिळी, अरे त्या तर मला लय आवडत्यात. त्यांचा तर काय तू विषयच घेऊ नको. तुला कोपऱ्यापासून हात जोडतो, पण त्यांचं परत तू नाव सुद्धा घेऊ नको. त्यांचा विषय नाही अजिबात, तो त्यांचा विषय घ्यायचा नाही. मला लय आवडत शेळ्या. अरे तुला त्या तीन शेळ्या नाही, तुला एक सुद्धा शेळी मी देणार नाही. निस्ता शेळ्यांना गुंजरीतोस, त्याच्याशिवाय दुसरं काय काम करीत नाहीस आणि म्हणतोस मला शेळ्यांची वाटणी करून दे, मला त्या दोन टिक्या शेळ्या आणि मला एक तांबडी शेळी दी. अरे तुला मी काय म्हणतोय, तुझ्या डोक्यात बसतंय का? अरे मी तुला हात सुद्धा लावू देणार नाही. तुला तर म्हणलंय मी, तू कोणाच्या पण बापाला आण, तुला आणि त्याच्या बापाला, तू ज्याला आणशील त्याला मी डायरेक्ट खलासच करून टाकतो. म्हणजे माझ्या माग कशाचीच पिढा नाही. ए बाई.
तर बघा, याच्यावर ajay devgan बघा अमरीशपुरीला काय म्हणतो.
हे अरे दिना बाबा, त्या दोन टिक्या शेळ्या आणि ती तांबडी शेळी दी. कशाला जास्त डोक्याची मंडई करतोस, मंडई करतोस? त्या तीन शेळ्या मला दी, तर मी झाडाला फाशी घेईन, झाडाला फाशी घेईन.
तर बघा याच्यावर amrish puri बघा Ajay देवगणला काय म्हणतो.
ओय बाई, अरे तू फाशी घेण्याच्याच लायकीचा आहेस. ओय बाई, तुझा जगून सुद्धा काही फायदा नाही. अरे तू आम्हाला आतापर्यंत किती बुडवलंय, माझ्यापासून किती पैसे घेतोस, सारखं विमल खायला माझ्याकडून किती पैसे घेतोस, पण मी तुला एक सुद्धा शेळी देणार नाही. ही तुझ्या कानात फिक्स बसू दे आणि जाती ती मागचं झाड दिसतंय ना, त्या लिंबाच्या झाडाला फाशी घे. मला थोडं सुद्धा गम वाटणार नाही. मी उलट संध्याकाळी डीजे लावीन तो हा फाशी घेतल्यानंतर. ओय बाई.
तर बघा Ajay देवगणला amrish puri असं म्हणतो. तर बघा आजचा व्हिडिओ मग तुम्हाला कसा वाटला मी काढलेला व्हिडिओ? कारण बघा, कारण मी मिथूनचा काल एक व्हिडिओ काढला होता 20 मिनिटाचा, यूट्यूबवर बघा तुम्ही याच्या आधीचा. तर बघा त्याचा आवाज काढला होता म्या. तर त्याचा तुम्हाला तर माहिती मिथूनचा का आवाज काढल्यावर किती मोठ्याने बोलावं लागते, वरडून बोलावं लागते, कारण मिथून हळूच बोलत नाही आणि सगळी मिमिक्री अशी वरडूनच करतात. त्यामुळं माझं काय झालं, काल घसा बसला माझा आणि सुद्धा आहे ना घसा बसलेला आहे, त्यामुळं आवाज आहे ना थोडासा आहे ना घसा बसल्यावानी झाला असं या व्हिडिओमध्ये. कारण Amrish पुरीचा कसा असं असं जरा वजनदार असते ना, तर ती घसा बसल्यामुळे ना ती वजनदार आवाज जरा काढण्याला मला प्रॉब्लेम होतोय जराशी. आणि Ajay देवगणचा पण, कारण आता घसा बसल्यावर तुम्हाला तर माहिती जास्त आवाज काय म्हणजे निघन, पण असं म्हणजे त्या गुर्र गुर्र कसं आवाजात असतंय ती होणार नाही. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला 100%च असं माझी अपेक्षा आहे की तुम्हाला आजचा व्हिडिओ 100% आवडला असं, कारण आजचा व्हिडिओ असं हसण्यासारखा होता लय. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपला आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायचं काय विसरू नका. आणि एखादा एखादा टॉपिक मला असा सुचवून द्या की मी त्याच्यावर एखादा व्हिडिओ बनवीन. असा एखादा कॉमेडी टाईप मला आहे ना एखादा टॉपिक सुचवून द्या, त्याच्यावर मी 100% एखादा व्हिडिओ बनवीन. कारण असं पॉईंट्स जास्त करून आहे ना लई डोकं असं चाळावं लागतं पॉईंट्सला. कारण तुम्ही मला मदत करा माझ्यासाठी, कमेंटमध्ये 100%च एखादा टॉपिक मला सुचवा, मी त्याच्यावर 100% एखादी व्हिडिओ बनवीन. तर बघा amrish puri त्याच्या स्टाईलमध्ये सांगेन की चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा. बघा कसं बोलतोय.
ओय बाई, आमच्या व्हिडिओला लाईक करा, आमच्या व्हिडिओला शेअर करा आणि आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करायचं काय विसरू नका. ओय बाई, ओय बाई लाले.
तर मग मित्रांनो भेटूया आपण पुढल्या व्हिडिओ.